ही महार वतनाची जागा बळकावून त्यांना कंगाल करा. या वंचितच्या कार्यकर्त्यांना सोडू नका आणि आंबेडकरांना पण सोडू नका.
आज आम्ही मनुस्मृती जाळत आहोत, कारण आम्हाला विषमतेतून आणि गुलामगिरीतून मुक्ती हवी आहे. आम्हाला समानता हवी आहे.
jai bhim, नमो Buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, आम्ही बौद्ध धर्म प्रसार प्रचाराचे काम करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे प्रसार प्रचार करण्याचे काम करतो. म्हणून मातंग जातीच्या एका व्यक्तीने आमच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, आमच्यावरती हल्ला केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रचार करायचा नाही, बौद्ध धर्मावरती व्हिडिओज बनवायचे नाहीत, असे तो व्यक्ती म्हणत होता. त्या व्यक्तीला आम्ही योग्य तो धडा शिकवला, योग्य ती शिक्षा त्या व्यक्तीला देण्यात आलेली आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समस्त मूलनिवासी बहुजन समाजासाठी कार्य केलेले आहे. परंतु जे महारेतर जातीचे लोक आहेत ते आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा द्वेष करतात. बाबासाहेब आंबेडकरांना साधे ते अभिवादन देखील करत नाहीत, jai bhim देखील म्हणत नाहीत. बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले हक अधिकार उपभोगायचे, आरक्षण घ्यायचे, आरक्षण घेऊन मोठमोठ्या नोकऱ्या मिळवायच्या, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा द्वेष करायचा, mahar जातीच्या लोकांचा द्वेष करायचा. हे स्वतःला एक प्रकारे सवर्ण समजत असतात. या लोकांना इतिहास माहीत नाही किंवा या लोकांनी मनुस्मृती वाचलेली नाही. यांना असे वाटते की mahar जातच या देशामध्ये अस्पृश्य आहे, पण बाकीचे सर्व लोक सवर्ण आहेत. मित्रांनो, पार्थ Ajit pawar या व्यक्तीने भीमा कोरेगाव येथील चाळीस एकर महार वतनाची जागा बळकावली. हा घोटाळा उघडीस आल्यानंतर त्या जागेचे खरे मालकांनी prakash ambedkar साहेबांची भेट घेतलेली आहे. प्रकाश आंबेडकरांनी या बाबतीत दखल घ्यावी आणि पीडित लोकांना न्याय मिळवून द्यावा असे मागणी करण्यात आलेली आहे. बिहारच्या इलेक्शनमध्ये प्रचार करताना चंद्रशेखर आझाद यांच्या गाडीवरती हल्ला करण्यात आला. त्यांची जी काही सिक्युरिटी आहे ती काढून घेण्यात आली. चंद्रशेखर आझाद यांनी या विरोधात आवाज उठवला. तेथील डीवायएसपीला त्यांनी याचा जाब विचारला. पोलीस प्रशासनाकडे चंद्रशेखर आझाद यांच्या प्रश्नाचे उत्तर चंद्रशेखर आझाद यांची माफी पोलीस प्रशासन यांनी मागितलेली आहे. एक प्रकारे चंद्रशेखर आझाद यांना संपवण्याचे षडयंत्र चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या व्यक्तीला मग तो नेता असो, संघटना असो किंवा सर्वसाधारण कार्यकर्ता असो, तो जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ता असेल कोणत्याही माध्यमातून, तर त्या व्यक्तीला संपवण्याचे षडयंत्र सध्या प्रतिक्रांतीवादी लोक करताना दिसत आहेत. संजय सोनावणे या व्यक्तीने mahar कोण होते हे एक ऐतिहासिक पुस्तक लिहिलेले आहे. या पुस्तकामध्ये त्यांनी mahar लोकांचा इतिहास लिहिलेला आहे. तद्वतच mahar वतनासंदर्भात माहिती देखील या ग्रंथामध्ये आपल्याला आढळून येते. mahar वतनाच्या जमिनीच्या बाबतीत बऱ्याचशा शिलालेखांचा संदर्भ या ग्रंथामध्ये संजय सोनावणे यांनी दिलेला आहे. त्यापैकी बऱ्याचशा शिलालेखामध्ये mahar वतनाची जमीन जर कोणी बळकावण्याचा प्रयत्न केला, घेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या आईला गाढव लागेल अशा अश्लील भाषेमध्ये ते शिलालेख लिहिण्यात आलेली आहे. mahar हे वतनदार होत. महाराष्ट्र हे mahar लोकांचे आहे. कोकणामध्ये mahar लोकांची बऱ्याचशा जमिनी होत्या. भविष्यात या जमिनी सवर्ण लोकांनी आपल्या ताब्यात घेतल्या. हजारो एकर जमिनी या mahar लोकांच्या आहेत, परंतु त्या जमिनी त्यांच्याकडून बळकावण्याचा प्रयत्न या देशातील सवर्ण लोकांनी केले. अशा प्रकारचे बरेचसे स्कॅम्स या देशामध्ये घडलेले आहेत. mahar लोकांच्या जमिनी बळकावण्याचे षडयंत्र हे हजारो वर्षापासून चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की आपल्याकडे जमिनी नाहीत, कारण की त्या लोकांनी त्या बळकावलेल्या आहेत. mahar वतनाची जमीनच काय, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या कष्टाने कमवलेल्या जमिनी, विकत घेतलेल्या जमिनी देखील बळकावण्यात आल्या होत्या. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी या विरोधात आवाज उठवल्यानंतर त्या जमिनी त्यांना परत मिळाल्या. प्रकाश आंबेडकरांनी आपल्या सोशल मीडियावरती लिहिले आहे कि पुणे के मुंढवा में mahar vatan की तैंतालीस एकड़ जमीन, जिसकी कीमत अठारह सौ करोड़ है, जिसे सरकार ने किराए पर ली थी, उस पीड़ित दलित किसानों ने आज पुणे में मेरे घर पर मुलाकात की और पूरी बातें बताई. ये जमीन अवैध तरीके से सिर्फ तीन सौ करोड़ में उस कंपनी को बेच दी गई है, जिसमें महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री ajit pawar के बेटे parth pawar की निन्यानवे परसेंट हिस्सेदारी है. इतना ही नहीं, इक्कीस करोड़ की स्टैम्प ड्यूटी भी माफ कर दी गई. बिना सरकार की मंजूरी और मिली भगत से इतना बड़ा सौदा मुमकिन नहीं है. यह दलितों, बहुजनों और वंचितों के हक पर डाका है. न खाऊंगा न खाने दूंगा कहने वाले मोदी बताए, क्या यही है आपकी भ्रष्टाचार मुक्त सरकार है? क्या यही है आपकी सबका साथ सबका विकास की सरकार? मैंने आज पीड़ित mahar किसानों के मुलाकात में किसानों के साथ खड़े होने का आश्वासन दिया है. वंचित बहुजन आघाड़ी पीड़ित किसानों के साथ खड़ी है और मांग करती है कि दोषियों पर कड़ी कानूनी कार्रवाई हो और महार वतन की जमीनें वापस ली जाए. prakash ambedkar साहेबांनी अशा प्रकारची पोस्ट आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून दिलेली आहे. महार वतनाची जमीन पुन्हा एकदा mahar लोकांना मिळवून देण्यासाठी prakash ambedkar यांनी आता आंदोलन करण्याचे ठरवले आहे. त्यांच्या न्याय हक्काची लढाई आता ते लढणार असून अशी घोषणा त्यांनी केलेली आहे. काही दिवसापूर्वी prakash ambedkar यांना अटक करण्याची भाषा पोलीस प्रशासनाने केलेली आहे. आर एस एसच्या विरोधात मोर्चा काढल्यामुळे prakash ambedkar आणि वंचित बहुजन आघाडी यांची धास्ती सरकारने घेतलेली आहे. त्यांना आम्ही अटक करू अशी धमकी पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली होती. म्हणजे एक प्रकारे महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवण्याचे कार्यच या देशातील सरकार लोक करताना दिसत आहेत. Dr Babasaheb Ambedkar यांनी जी भारतीय संविधान लिहिलेले आहे त्या संविधानाच्या चौकटीत राहून वंचित बहुजन आघाडीने आंदोलन केले. कोणत्याही प्रकारच्या कायद्याचे उल्लंघन त्यांनी केले नाही, तरी देखील बेकायदेशीररित्या त्यांच्या कार्यकर्त्यावरती मारहाण करण्यात आली, त्यांना अटक करण्यात आली. बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशातील प्रत्येक नागरिकाला कायद्याच्या चौकटीत राहून आंदोलन करण्याचा, मोर्चा काढण्याचा अधिकार दिलेला असून देखील एखादा व्यक्ती जर कायद्याच्या चौकटीत राहून मोर्चा काढत असेल, आंदोलन करत असेल आणि अशा लोकांवरती जर लाठीचार्ज होत असेल तर ते कोणत्या कायद्यामध्ये बसते? एक प्रकारे या देशामध्ये लोकशाही नसून हुकुमशाही आहे की मनुस्मृती आहे हे या देशातील प्रशासनाने दाखवून द्यावे. Dr Babasaheb Ambedkar यांचे संविधान बदलून त्या जागी मनुस्मृती आणण्याचे षडयंत्र या देशामध्ये चालू आहे. क्रांतीवरती प्रतिक्रांती करण्याचे षडयंत्र चालू आहे. आणि जर क्रांतीवरती प्रतिक्रांती होऊ द्यायची नसेल तर समस्त Dr Babasaheb Ambedkar यांना मानणाऱ्या लोकांनी एकत्र येऊन आंदोलन करणे गरजेचे आहे. तरच Dr Babasaheb Ambedkar यांची क्रांती हे पुन्हा एकदा झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक या चॅनलचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारात सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, jai bhim, जय सम्राट अशोक.